नमस्कार, MS PowerPoint भाग 1 यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये आपण MS PowerPoint बद्दल जी Basic माहिती आहे ती फक्त पाहणार आहोत आणि पुढच्या भागानंतर आपण PowerPoint मध्ये PPTs वगैरे कसे क्रिएट करायचे ते पाहूया. यावेळी तुम्ही MS PowerPoint open करता त्यावेळी या प्रकारची स्क्रीन आपल्याला दिसते. यामध्ये वेगवेगळे टॅब्स, वेगवेगळे चित्र तुम्हाला दिसणार आहे. तर इथे बघा फाईल किंवा इथे ऑफिस बटन तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये वेगवेगळे मुद्दे आहेत, सेव्ह, सेव्ह ॲज, ओपन वगैरे वगैरे. याचा उपयोग कसा करायचा हे आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. ज्याप्रमाणे या फाईल किंवा ऑफिस बटनमध्ये जे काही मुद्दे असतील त्याचे जे शॉर्टकट मुद्दे आहेत किंवा क्विक जर आपल्याला एखादी ऑप्शन आपल्याला ॲड करायचे असेल जेणेकरून फास्टमध्ये त्यावर आपल्याला काम करता यावं, त्यासाठी ते क्विक टूल्स म्हणून एक ऑप्शन आहे. या ठिकाणी आपण काही ऑलरेडी मुद्दे ॲड केलेले आहेत आणि आपणही काही नवीन ॲड करू शकतो, जेणेकरून एखादी प्रोसेस क्विकली करायची असेल तर इथून तो ऑप्शन किंवा तो कमांड आपण निवडू शकतो. त्यानंतर इथे बघा हा जो पोर्शन आहे याला बिल्डिंग ब्लॉक म्हणतात आणि यामध्ये वेगवेगळे टॅब्स तुम्हाला दिसणार आहे. बघा होम, इन्सर्ट वगैरे वगैरे भरपूर टॅब्स आहेत आणि प्रत्येक टॅब्सला जे काही ब्लॉक्स आहेत ते सुद्धा इथे दिसणार आहेत आपल्याला. याचा उपयोग कसा करायचा किंवा याचे काय काय फायदे आहे, याचे फंक्शन्स काय आहेत हे आपण PowerPoint प्रेझेंटेशनमध्ये PPT बनवताना बघणारच आहोत. त्यानंतर हा जो एरिया आहे याला म्हणतात स्लाइड पॅन. यामध्ये आपली जे PowerPointची स्लाइड आहे ती डिस्प्ले होत असते. हा टेक्स्ट बॉक्स, यामध्ये जे काही हेडिंग वगैरे द्यायचं असेल, जे काही लिहायचं असेल ते आपण लिहू शकतो. त्यानंतर इथे बघा कॉर्नरला काही राऊंडेड कॉर्नर दिसत आहेत, त्या ठिकाणी आपण क्लिक करून त्याचा साईज वाढवता येईल. त्याचप्रमाणे इथूनही साईज वाढवता येईल. त्यानंतर हे जे ग्रीन कलरचं राऊंडेड दिसतंय पॉइंट, यावर नेल्यास माऊस याला आपण अशा प्रकारे मूव्ह करू शकतो, रिव्हॉल्व करू शकतो.
त्यानंतर इथे पुन्हा एक हेडिंग बार म्हणजे टायटल बारच्या खाली पण पुन्हा एक सब टायटलसाठी एक टेक्स्ट बॉक्स दिसते. त्यानंतर इथे बघा स्लाइड आणि आउटलाईन असे दोन ऑप्शन आहे. स्लाइडवर क्लिक केल्यास आपली जी स्लाइड आहे ती दिसणार आहे आणि जी आउटलाईन आहे त्यावर क्लिक केल्यास स्लाइडमध्ये जे काही लिहिणार आहोत आपण टेक्स्ट बॉक्समध्ये ते रायटिंग मटेरियल आपल्याला इथे डिस्प्ले होईल आउटलाईनमध्ये आणि स्लाइडमध्ये आपल्याला जी आपली स्लाइड आहे ती एका छोट्या रूपामध्ये इथे दिसणार आहे. त्यानंतर खाली इथे एक नोट बॉक्स आहे. या ठिकाणी स्लाइडबद्दल जे काही नोट असेल ते आपण लिहू शकतो. इथे एक लक्षात ठेवा की ज्यावेळी प्रेझेंटेशन करतो त्यावेळी हे काही नोट दिसत नाही, फक्त लक्षात ठेवण्यासाठी की ही स्लाइड कशाबद्दल आहे ही इथे आपण ते नोटपॅडमध्ये लिहू शकतो नोट बॉक्समध्ये. नंतर इथे खाली बघा एक झूमसाठी दिलेलं आहे, zoom in and zoom out साठी. इथे तुम्ही क्लिक करून स्लाइड मोठ्या आणि छोट्या स्वरूपामध्ये बघू शकता. त्यानंतर स्लाइड एकदम डिफॉल्ट साईजवर फिट करण्यासाठी इथे बघा, इथे एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून त्याच्यावर क्लिक केलं की जी आपली स्लाइड आहे ती डिफॉल्टमध्ये फिट होऊन जाईल स्क्रीनला. त्यानंतर इथे बघा स्लाइडची कुठली थीम आहे ती बघू शकतो आणि स्लाइड कुठल्या क्रमांकाची काम सुरू आहे आपलं ते बघू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पॉवर पॉइंट बद्दलची Basic माहिती पाहिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण PPT कशी तयार करायची, त्यामध्ये ॲनिमेशन किंवा ट्रान्झिशन कसे ॲड करायचे ते पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या YouTube चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.